ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या कला आविष्काराला वाव देणारे सशक्त व्यासपीठ. पद्मजा करपे. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात सहभागी होऊन विद्यार्थी विविध कलाविष्कार सादर करून आपल्या अंगी असलेले विविध कलागुण दाखवून देत असल्याचे हे विद्यार्थ्यांसाठी सशक्त व्यासपीठ असल्याचे शिरोलीच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा कृष्णात करपे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कुमार शाळा नंबर एक व चारच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमात बोलताना केले.
यावेळी वर्षभर शैक्षणिक आणि विविध उपक्रमात उत्कृष्ट असलेल्या विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी व गुणवंत विद्यार्थी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच केंद्र तालुका स्तर स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी विविध लोकगीते, नाटिका, चित्रपट गीतांवर आधारित बहारदार नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमास उपसरपंच अविनाश कोळी, हिदायतुल्ला पटेल, शिक्षक विस्तार अधिकारी जहांगीर मुल्लानी, केंद्र प्रमुख कृष्णात पाटील, मुख्याध्यापक पी एम चौगले, वैशाली पाटील, आशा हातकर, राखी कांबळे, शुभांगी कुंभार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लता पाटील, स्वप्नाली गायकवाड यांच्यासह पालक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व पालक उपस्थित होते. बाळासो आळतेकर यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार कृष्णात पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.